खटाव तालुक्यातील शिवसेना उबाठा गटाचा वंचितच्या इम्तियाज नदाफ यांना पाठिंबा. माण खटाव महाविकास आघाडीत पडली उभी फूट. माण खटाव मतदारसंघात गोरे बंधूंचं मनोमिलन झाल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांनी राजीनामा दिलाय. त्यामुळे उबाठा गटाचे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वंचितचे इम्तियाज नदाफ यांना पाठिंबा दिलाय. हा पाठिंबा देताना उबाठाचे पदाधिकारी म्हणाले, खटाव व माण तालुक्यात ताकदीनं काम करू आणि इम्तियाज नदाफ यांना विधानसभेत पाठवण्यासाठी जीवाचं रान करू. वैचारिक वारसा जपणारा इम्तियाज नदाफ हा सर्वसामान्यांचा बहुजनांचा आवाज म्हणून काम करत असून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. यावेळी माण खटाव विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार इम्तियाज नदाफ, शिवसेनेचे विशाल चव्हाण, दादा मुलानी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
बहुजन हिताय पालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, राजाधिराज योगीराज, गुणवंत पुनवंत शीलवंत यशवंत कीर्तिवंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्री, माता रमाई, मा फातिमा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजे उमाजी, या सर्व महापुरुषांना स्मरून आज या छोटेखानी कोपरा सभेमध्ये मी आपणा सर्वांशी संवाद साधत असताना भाषणाच्या सुरुवातीला विशाल भैया आणि फिरोज भाई या राम लखन जोडीनं जो मला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. शिवसेनेच्या जन्मापासून शिवसेना ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात पॉप्युलर पक्ष आहे. बाळासाहेब ठाकरेंबद्दल माणसं आदर पण व्यक्त करतात, काही लोक चीड पण व्यक्त करतात. बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्र भारतातल्या साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात आंदोलन केलं, पंजाब्यांच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांनी ख्रिश्चनांच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांनी मुसलमानांच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांनी बंगाल्यांच्या विरोधात आंदोलन केलं, पण तरी सुद्धा अवघा भारत बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करत होता. भारतातला कोपरा कुठलाच कोपरा त्यांनी झोडपायला सोडला नव्हता, पण सगळी माणसं त्यांच्यावर प्रेम करत होती. बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये त्यांनी ज्या टीका केल्या, काही जहरी टीका असतील, काही आमच्या सगळ्याच समाजावर त्यांनी जहरी टीका केल्या होत्या. सगळ्या लोकांना असं वाटतं की ते फक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत होते, पण त्यांनी साऊथ इंडियन लोकांबद्दल जे बोलले, बाकीच्यांच्याबद्दल, ते सगळंच कडवं होतं. पण तेवढं सगळं असून सुद्धा त्यांचा द्वेष करणारा वर्ग तेवढा मोठ्या प्रमाणात तयार होऊ शकला नाही. याचं कारण असं होतं, जे काय होतं ते त्यांचं स्पष्ट होतं. या स्पष्टतेनंतर बाळासाहेब ठाकरेंच्या अगोदर ज्या वेळेला तुम्ही थोडं मागं जाता तर बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांना म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंना, प्रबोधनकार ठाकरेंची एक एक कोटेशन तुम्ही वाचली तर तुमचं डोकं तुमचं साथ देत नाही. पण प्रबोधनकार ठाकरे हे कट्टर बहुजनवादी नेते होते आणि प्रबोधनकार ठाकरेंची जी वाक्य आहेत तुम्ही आता जातीचा उल्लेख केला म्हणून सांगतो, त्यांनी चांगला बामण कशासारखा असतो, तो कुठल्या शेंगदाण्यासारखा असतो आणि कुणी उचलून खावा त्याला, हे जर मी तुम्हाला आता सांगितलं तर माता बहिणी आहेत मला ते बोलायचं नाही. पण मी वैयक्तिक भाषण करत असताना भाषणाचा जो पिंड आहे आणि त्या भाषणाची जी सवय आहे आणि त्याचे जे शिष्टाचार आहेत हे जर मी कुठं शिकलो असेल तर प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे भाषण कौशल्य, त्या भाषण कौशल्य पुस्तकातून हे गुण मी घेतलेत हे मी अगदी तुम्हाला अभिमानानं सांगतो. कुठल्या परकेपणा आमच्या मनामध्ये कुठल्या विचारधारेबद्दल कुठल्या नेत्याबद्दल असता कामा नये. त्यानं त्या त्या वेळेत ती भूमिका घेतलेली असते, त्या त्या भूमिकेचा तसा चांगला वाईट दोन्ही परिणाम झालेले असतात. लोक कालांतरानं त्या भूमिकेचा अर्थ आपापल्या सोयीनं लावत असतात आणि मग त्या सोयीच्या आडीनं जे राजकारण चालतं ते राजकारण कधी गोत्याचं होतं कधी सोयीचं होतं. आपल्याला आपलं राजकारण बघायचंय का तर शंभर टक्के बघायचंय. आज आपल्याला जे राजकारण बघायचंय त्याचं टायटल आहे बहुजनवादी राजकारण. राजकारणामध्ये दोन हजार चारला मी बारावीत होतो आणि मला गोध्रा हत्याकांडाबद्दलचा एक लेख वाचायला मिळाला. त्या गोध्रा हत्याकांडावर आलेला एक लेख होता, राजू सोळंकी नावाचा पत्रकार होता आणि त्या पत्रकारानं त्या लेखाबद्दल त्या लेखामध्ये एक दिलं होतं आणि त्याच्यावर एक विश्लेषणात्मक चॅप्टर खूप मोठा पान भरून आलं होतं आणि मी बारावीत होतो, मला ते वाचायला मिळालं. तर त्या अख्ख्या लेखाचं म्हणजे मला आजही आठवतं, निळ्या कलरचं बॅकग्राऊंड होतं, स्काय कलरचं, आणि त्याच्यावर ते पूर्ण रंगीत पेजवर लिहिलेलं होतं. आणि राजू सोळंकीने एक रिपोर्ट काढला होता, ज्या रिपोर्टमध्ये तो म्हणतो की गुजरातमध्ये ज्यावेळी गोध्रा हत्याकांड घडलं त्यावेळी पाच पाच हजार मुसलमानांच्या